आज माझं बाळ घरात इतकी मस्ती करत होता ना, आजकाल तो जराही ऐकायला लागला नाही आहे. मला समजत नाही की कोणाचे मुलं ना इतके शांत असतात आणि सांगतात पण की नाही हे ऐकतं बाळ, ते बाळाला सांभाळून मी हे करते ते करते. मला तर काही कळतच नाही. मी व्हिडिओ कशी बनवते माझं मलाच माहिती आहे, पण तरीही मी गार्गीला सांभाळून त्याला सांभाळून मला व्हिडिओ बनवायचा आवड आहे म्हणून मी व्हिडिओ बनवते वेळात वेळ काढून. पण गार्गी खूप शांत होती. हे माझं बाळ इतकं डोक्याला हेक्टिक आहे ना की काहीच काम करू देत नाही मला. आज पण तो मला काही काम करू देत नव्हता. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, पूर्ण ट्रॉलीजमधले सगळं सामान तो बाहेर काढतो, ग्लास वाट्या सगळं फेकफाक करतो, खेळतो कमी पण फेकफाक करतो. म्हणून मी म्हटलं जाऊ देत, कामं मरू देत. मी कामं ठेवून दिली तशीच आणि याला घेऊन गार्डनमध्ये गेली. मी म्हटलं हा गार्डनमध्ये खेळेन तर माझं थोडंसं रिलॅक्स, म्हणजे मला थोडंसं रिलॅक्स वाटेल, म्हणून मग मी याला गार्डनमध्ये घेऊन गेले. आणि तसंही मला मंदिरात पण जायचं होतं, तिथे महादेवाची पिंड असते. आज सोमवार आहे तर मला महादेवाला पाणी घालायला जायचंच होतं. तर म्हणून म्हटलं चला याला सायकलवर घेतलं, का याची सायकल काढली आणि आम्ही गेलो महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि बाय the way ही याची नवीन सायकल आहे, 2-3 दिवसच झाले सायकल घेऊन. तर याला रोज मी सायकलवर घेऊन बाहेर फिरायला नेते, तर तेवढंच मलाही जरा बरं वाटतंय. थोडा वेळ का होईना त्याला थोडंसं फ्री स्पेस पण मिळते. म्हणजे मी गार्डनमध्ये त्याला सोडून देते खेळायला आणि मी तिथे बसली असते, कोणी असले तर तिथे गप्पा गोष्टी करते. म्हणजे मला तेवढंच बरं वाटतं. घराच्या बाहेर गेलं की असतं ना, चार भिंतीच्या बाहेर गेलं ना की जरासं डोक्यातला ताण कमी होतो, रिलॅक्स वाटतं, तसं मलाही वाटतं. आणि मग याला मी मस्त तिथे खेळू देते, स्लायडिंग करतो, तिथे बदक आहेत त्या बदकावर बसतो, तर तिथे हा खूप मस्त खेळतो आणि सगळ्या मुलांना पाहून यालाही थोडं फ्रेश वाटतंय, म्हणून मग मी याला गार्डनमध्ये घेऊन जाते. तर मी आधी दर्शन केलं, महादेवाला पाणी घातलं, Gritikला पण दर्शन करवलं आणि देवाला सांगितलं की याला थोडीशी बुद्धी दे, याला थोडंसं शांत कर, हा खूप मस्ती करतो. तर ते काय माहिती देवही माझ्या मनाने ऐकतो की नाही ऐकत. तर अशा प्रकारे याचं दर्शन केल्यानंतर मी याला तिथे खेळवलं आणि बराचसा वेळ घातला, 1-1.5 तास मी तिथे बसले होते खूप शांत आणि मला काहीच वाटत नव्हतं असं की घरी जायचं आहे, मला घरचे कामं करायचे आहे, कारण की मी खूप कंटाळली आहे. घरात गेलं की हा परत दंगा करेल, परत सामान इकडे तिकडे फेकफाक करेल, त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की गार्डनमध्येच बसून राहावं की काय. तर अशा प्रकारे मी याला गार्डनमध्ये बसवलं. 1-1.5 तासानंतर मी घरी गेले. घरी आल्यानंतर तुम्ही बघू शकता याचे पप्पांना ते ट्रॉलीजला एक हुक लावत आहेत जेणेकरून ट्रॉली उघडतील नाही. तर बघूया आता काय होतं ते. तर हे माझं 9 महिन्याचं होणारं बाळ बघितलं ना, किती कुचिन आहे, किती मस्तीखोर आहे. तुमचंही बाळ असंच आहे का, मस्तीखोर आहे की शांत आहे? मला कमेंट करून नक्की सांगा.